माढा लोकसभा मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ म्हणजे पवारांचा बालेकिल्ला असं मानलं जात होतं. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडलं. दोन हजार एकोणीसला भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष उभे राहिलेल्या संजय मामा शिंदे यांचा पराभव केला होता. यावेळी म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी या मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. यामुळं आता भाजपसमोर पेच निर्माण झालाय की दोन उमेदवारांपैकी उमेदवारी नेमकी कुणाला द्यायची. नमस्कार, मी पूजा खपाले आणि तुम्ही पाहताय AB Marathi news. Madha Loksabha मतदारसंघावर कायम शरद पवार यांचं वर्चस्व राहिलेलं दिसत आलं होतं. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत या मतदारसंघात भाजपची एंट्री झाली. फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी अकलूजच्या मोहिते पाटलांच्या साथीनं खासदारकी लढवली व जिंकले सुद्धा. मात्र आता या दोघांमध्ये सगळं काही ठीक नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे या मतदारसंघात भाजपमधून कोणाला उमेदवारी मिळणार हा प्रश्न उपस्थित होतोय. सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे गावोगावी दौरे करतायत, तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी देखील पुन्हा मीच असं म्हणत गाठीभेटी सुरू केल्यात. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील या मतदारसंघात निवडणूक लढवणार असल्याची घोषणा राजू शेट्टी यांनी केली आहे. पाहुयात माढा लोकसभा मतदारसंघातील सध्याची स्थिती काय आहे. माढा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील काही तालुके आणि सातारा जिल्ह्यातील काही तालुक्यांचा समावेश होतो. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, करमाळा, सांगोला आणि माढा हे चार विधानसभा मतदारसंघ येतात, तर सातारा जिल्ह्यातील माण खटाव आणि फलटण हे दोन विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात येतात. त्यामुळे या मतदारसंघात अटीतटीची लढत होते. दोन हजार एकोणीस नंतर माढा लोकसभा मतदारसंघात बरेच बदल झालेत. या मतदारसंघात भाजपची ताकद वाढल्याचं चित्र आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचीही या मतदारसंघात मोठी ताकद आहे. पण सध्या शिवसेनेत आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे नेते मंडळींची विभागणी झाली आहे. राष्ट्रवादीच्या बऱ्याच नेत्यांनी अजित पवार गटाला साथ दिली आहे. सध्या अजित पवार भाजप सोबत गेल्यानं या मतदारसंघात महायुतीची ताकद वाढली आहे. पण या मतदारसंघात महायुतीकडून कोणाला तिकीट मिळणार यावर बरीच राजकीय गणितं अवलंबून असणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात दोन हजार नऊ ची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी लढवली होती. त्यांनी तीन लाखांहून अधिक मताधिक्य घेत भाजपचे उमेदवार सुभाष देशमुख यांचा पराभव केला होता.
त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सदाभाऊ खोत यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत विजयसिंह मोहिते पाटील यांनी विजय मिळवला होता. पंचवीस हजार मताच्या फरकाने विजयसिंह मोहिते पाटील निवडून आले होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी माढा मतदारसंघात एक नवीन ट्विस्ट आला. विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपाचा रस्ता धरला आणि या मतदारसंघात भाजपची ताकद वाढली. त्यामुळं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मोहिते पाटील घराण्याने भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. या निवडणुकीत निंबाळकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर उभे असलेल्या अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांचा पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी भाजप कोणाला उमेदवारी देणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आपण पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचं सांगितलंय. तर भाजपमधूनच धैर्यशील मोहिते पाटील हे देखील इच्छुक आहेत. त्यामुळं भाजप या दोघांपैकी कोणाला उमेदवारी देणार हा चर्चेचा विषय आहे. मात्र दोघांच्या वादात तिसऱ्याचा लाभ असं काही समीकरण माढा मतदारसंघात पाहायला मिळेल का, हाही प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान भाजपने जर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा तिकीट दिलं तर धैर्यशील मोहिते पाटील अपक्ष निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्यात भाजपची डोकेदुखी वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग या माढा लोकसभा मतदारसंघात आहे, कारण दोन हजार नऊ साली खुद्द शरद पवारांनी या मतदारसंघात निवडणूक लढवली होती. मोठ्या फरकाने शरद पवार या मतदारसंघातून विजयी सुद्धा झाले. त्यामुळं या मतदारसंघात पवारांचं मोठं नेटवर्क आहे. मोहिते पाटील भाजपमध्ये जाण्यापूर्वी शरद पवार यांचे निकटवर्ती होते. तसेच सध्या अजित पवार गटात सामील झालेले आमदार बबनदादा शिंदे आणि आमदार संजय मामा शिंदे हे देखील शरद पवार यांचे विश्वासू समजले जातात. शिंदे बंधूंसह मोहिते पाटलांची देखील मोठी ताकद या मतदारसंघात आहे. त्यामुळे आता शरद पवार यांच्या मनात नेमकं काय चाललंय हे देखील चर्चेचा विषय आहे. मध्यंतरी शरद पवार यांनी घरी जाऊन विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठीची ही भेट होती असं जरी सांगण्यात आलं असलं तरी यावेळी काही राजकीय चर्चा झाली होती का असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय.
तसंच दुसरीकडे फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांनी देखील मोहिते पाटलांची भेट घेतली होती. त्यामुळे भाजपनं जर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा तिकीट दिलं तर धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार ताकद देऊ शकतात अशी माहिती राजकीय विश्लेषकांनी दिली आहे. महायुती असली तरी रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे राजकीय वैर सहजासहजी मिटणारं नाहीये. त्यामुळे रामराजे निंबाळकर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं काम करतील अशी स्थिती सध्या तरी नाहीये. त्यामुळे पवारांच्या पाठिंब्यावर मोहिते पाटलांनी निवडणूक लढवली तर नवल वाटायला नको अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. याबरोबर पवार अन्य कोणी उमेदवार उभा करतात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचबरोबर एबी मराठीची टीम थेट गावात जाऊन ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून खासदारांच्या कामाचा आढावा आणि लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय हे सुद्धा जाणून घेण्याच्या प्रयत्नात आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन हजार चोवीस ला माढा लोकसभा मतदारसंघातून कोण खासदार होईल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स आणि ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी आत्ताच एबी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.